श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे makarsankrant. या मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. makarsankrant हा दिवस अनेक अंगाने शुभ मानला गेला आहे. या दिवसाचं ठिकठिकाणी महत्त्व खरं तर वेगवेगळं आहे. संक्रांतीपासूनच चांगल्या दिवसांची सुरुवात होते असं म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी स्वर्गाचं दार देखील उघडलं जातं. म्हणूनच संक्रांतीला केलेलं दान आणि पुण्य हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक मौल्यवान आणि फलदायी असते. त्यामुळे आपल्याला संक्रांतीला जर दान करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी दान नक्की करू शकता. तसेच ज्यांना दान करणे शक्य होणार नाही त्यांनी काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एका पौराणिक कथेनुसार संक्रांती नावाची एक देवी होती. या देवीने शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणूनच हा दिवस makarsankrant म्हणून साजरा केला जातो. या दिवसाच्या नंतरचा दिवस हा करीदिन किंवा किंक्रांत या नावाने ओळखला जातो, कारण या दिवशी देवीने दैत्य किंकरासुराचा वध केला होता. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता आपण संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल, कारण की इतर वेळेस आपण उठत नाही, पण या दिवशी तुम्ही आवर्जून उठावं. या संक्रांतीच्या दिवशी आपण आंघोळीच्या अगोदर कोणताही पदार्थ ग्रहण करायचा नाही. अगदी चहा घ्यायचा नाही किंवा नाश्ता देखील करायचा नाही. आंघोळ केल्यानंतरच आपण चहा किंवा नाश्ता हा घेऊ शकता. आता या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे, तर आपण या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. मग हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्यावरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे, शुभ लाभ लिहायचा आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. तसेच आपण माता लक्ष्मीची पावलं देखील घराबाहेर काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये आपण अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला पांढरे किंवा काळे तीळ टाकायचे आहे. तसेच तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरावं.
आणि ते नसेल तर तुम्ही शुद्ध तुपाचा वापर करू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे आणि ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करत हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर ठेवायचा आहे. मग घराच्या बाहेर उजव्या साईडने आपण हा दिवा ठेवायचा आहे. अगदी उंबरठ्याच्या बाहेर आपण हा दिवा ठेवावा. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच जे तीळ आहे त्यांना दुर्भाग्यनाशक म्हटलं आहे. ते आपलं जे काही दुर्भाग्य आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे ते दूर करण्यास मदत करत असते. त्यामुळे असा दिवा तुम्ही उद्या सकाळी मुख्य दरवाजाच्या बाहेर जरूर प्रज्वलित करायचा आहे. अगदी सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही असा दिवा जरूर प्रज्वलित करू शकता. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर तो कमीत कमी दोन तास प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. आपण जेव्हा घरामध्ये सुगडांची पूजा करत असतो तेव्हा आपल्या घराच्या बाहेर हा दिवा प्रज्वलित पाहिजेच. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. आता आपण संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करत असतो. सुगडला काही ठिकाणी खण देखील म्हणतात किंवा सुगड देखील म्हणत असतात. प्रत्येक सुवासी महिलेसाठी पाच खण म्हणजेच पाच सुगड असतात. एक आपल्यासाठी, एक आपल्या सासूसाठी, तसेच एक तुळशीसाठी देखील सुगड असतो असे म्हणतात. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही या दिवशी खण घ्यायचे आहे. मग पाच घेऊ शकता किंवा तुम्ही दोघी जणी असाल तर दहा घेऊ शकता किंवा तुम्हाला जाव देखील असेल तर तुम्ही पंधरा सुगड घेतले तरी पण चालेल. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. आता हे सुगड पूजत असताना आपण पहिल्यांदा चौरंगावरती लाल रंगाचं कापड टाकायचं आहे. त्यावरती आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये देखील आपण थोडेसे तीळ टाकून दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर सुगड खाली आपण थोडेसे अखंड तांदूळ ठेवावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. जे काही पाच किंवा दहा सुगड आहे त्या प्रत्येक सुगडाला आपण हळदी कुंकू अर्पण करावं. पाचही साईडने आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे सुगड आपण त्या तांदळावरती ठेवायचं आहे. आता या सुगडामध्ये भरपूर वस्तू टाकल्या जातात. आपण ज्या भोगीच्या भाजीसाठी वस्तू वापरत असतो त्या वस्तू देखील असतात. तर आपण यामध्ये गाजर, वाटाणा तसेच ऊस, हरभरा, बोरं आणि तिळगुळ देखील टाकायचे आहे. आपण कमीत कमी पाच वस्तू तरी त्या सुगडमध्ये टाकायचे आहे. प्रत्येक सुगडमध्ये आपण या पाच वस्तू टाकायच्याच आहे. त्यानंतर परत आपण या सुगडला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता आपल्याला या सुगडमध्ये अतिशय महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, तर ती म्हणजे तांदूळ. आता तांदूळ टाकत असताना आपण काही पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि त्याच नंतर या सुगडामध्ये आपण तांदूळ टाकायचे आहे. आपल्याकडे जर पाच सुगड असतील तर आपल्याला पाच तांदळाचे दाणे घ्यायचे आहे किंवा जर दहा सुगड असतील तर दहा तांदळाचे दाणे घेतले तरी पण चालेल. आता यानंतर हे तांदूळ आपण एखाद्या वाटीमध्ये ठेवायचे आहे. या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यानंतर ही वाटी हातामध्ये घ्या किंवा हे तांदूळ आपण उजव्या हातामध्ये ठेवले तरी पण चालेल. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आहे. तसेच कनकधारा स्तोत्र देखील एक वेळा पठण करावं आणि विष्णू सहस्रनामाचं पठण देखील एक वेळा करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. तुम्हाला म्हणणे खूप अवघड वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी आपल्याला या तीन सेवा करणे गरजेचंच आहे.
आता या तीन सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगावी. संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता आपली इच्छा सांगून झाल्यानंतर आपण त्या तांदळांचं दर्शन घ्यायचं आहे आणि यातील एक एक तांदूळ आपल्याला त्या एका एका सुगडामध्ये टाकायचा आहे. आता सुगडामध्ये जेव्हा टाकत असतो तेव्हा परत आपली इच्छा सांगायची आहे. प्रत्येक सुगडामध्ये तो तांदळाचा दाणा टाकत असताना आपली इच्छा ही सांगायची आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. आता या दिवशी आपल्या घरामध्ये कापूर देखील जाळायचा आहे. आपल्याकडे जर जवळपास पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाचं एक सुकलेलं पान आणायचं आहे किंवा हिरवं पान मिळालं तर हिरवं पान देखील तुम्ही घेऊ शकता. आता हे पान घरी आणायचं आहे. आता हे पान तुम्ही कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये किंवा मातीच्या पंतीमध्ये ठेवायचं आहे. या पानावरती आपण थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे आणि भीमसेनी कापराच्या तीन ते चार वड्या यावरती ठेवायच्या आहे. आता भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्यामुळे भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. या पिंपळाच्या झाडाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की त्यामध्ये भगवान विष्णू वास करतात आणि जिथे भगवान विष्णू वास करतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करत असते. तसेच तिथे आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो. आता जेव्हा पिंपळाचं पान आणायला जाशाल तेव्हा आपण तिथे दर्शन घ्यायचं आहे. चौमुखी दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे दिवा लावावा, काळे तीळ व्हावे. आता पान आणल्यानंतर आपण त्यावरती तांदूळ ठेवून कापूर ठेवून आपल्याला याचा जाळ करायचा आहे आणि हा धूर आपल्याला सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. मग जे काही कापूर जाळण्याचं भांडं आहे त्याखाली तुम्ही एखादी प्लेट ठेवू शकता किंवा जर तसं पकडणे शक्य असेल तर तसे जरी तुम्ही कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरी पण चालेल. आपल्याला हे सर्व घरामधून फिरवायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी आपण हे भांडं घेऊन फिरवायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच आपल्या हातामध्ये जेव्हा हे कापूर जाळण्याचं भांडं असतं तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता हे पूर्णपणे जळून झाल्यानंतर आपण हे घराबाहेर ठेवायचं आहे किंवा तुम्ही गॅलरीमध्ये देखील हे भांडं ठेवू शकता. त्यानंतर अर्ध्या ज्या काही वस्तू असतील तर त्या आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे किंवा तुम्ही झाडाखाली टाकलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.